मित्रांनो, कदमवाडी मैदानात एक सुंदर बैल पळाला. बैलाची मुलाखत घेण्याचं कारण बैल हा पहिल्यांदा गुलालात राहिला आहे आणि आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे बैलगाड्यातील एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत त्यांचाच बैल त्याच नावानं जुना बैल होता, त्यांच्या नावानं एक दुसरा आता वासरू तयार केले आणि तो बैल गुलालात राहिला आहे. त्यामुळे मला ही विशेष मुलाखत वाटते. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा, म्हणजे महाराष्ट्राला कळेल.
लालासाहेब अंतू पाटील सुपणे.
मित्रांनो, बैलगाडीतील अतिशय ज्येष्ठ बैलगाडी मालक आहेत. किती वर्ष आहात तुम्ही बैलगाड्यात?
हे 50 वर्ष झाले बैलगाडी पळते.
होय.
हो.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav bailgada sharyat या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. आणि सोन्या, हा सोन्यापासून तो सोन्या कसा प्रवास सांगा, त्या सोन्याविषयी सांगा.
त्या सोन्या बी मांद्याला पळत होता, उत्तम पळत होता, चांगला होता.
किती बक्षीस आहेत त्याची टोटल?
ते बक्षीस त्यांचीच न सांगा एक ती बक्षीस आहेत.
मित्रांनो, एक महाराष्ट्रात हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी जेवढं पुरस्कार आहेत त्या बैलानं घेतलेत. ह्यांचा सोन्या, सुपण्याचा सोन्या म्हणून प्रसिद्ध. आणि आता तेच समीकरण पूर्ण होतंय नवीन सोन्यानं. हा कुठला नक्की कुठली खरेदी आहे, काय आहे सांगा दादा.
पंढरपूरच्या पुढनं आणलाय, गणपती दिवशी आणलाय, अजून वर्ष व्हायचं आहे. 9वं फायनल आहे त्याचं. हां, 9वा गुलाल आहे.
पण आदत मैदानात चांगला पळाला, ओपन मैदानात. आणि पहिलंच
ओपनचं पहिलंच आहे, पहिलंच आहे ओपनचं. आदतच होता बच्चा, सगळे आदतचे आहेत.
हां
हे ओपनचं आहे पहिलंच मैदान त्याचं.
हां हां हां. बरं, आता तुम्ही तर 50 वर्ष बैलगाड्यात आहे, म्हणजे काय आता सांगायचं तर वासरू वेगळा आहे. ह्याचं वैशिष्ट्य काय दिसतंय तुम्हाला पळण्यातून? म्हणजे पळते सगळ्यांना माहिती आहे, पण तुमच्या नजरेत अनंत बैल होऊन बघितली तुम्ही, होऊन बी गेले, तर सांगा कशा पद्धतीनं ह्याचं वैशिष्ट्य तुम्ही सांगाल.
वासरू उत्तमच पळतंय, सरळ पळतंय, सुट्टीला चांगला आहे, सगळ्या दृष्टीतनं बरं आहे. तो खिलारमधला आहे, एक नंबर आहे आणि निकालाला हावरा आहे महत्त्वाचं.
हां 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 बरं.
<laughs>
आता मला दादा सांगा की गुलाल तर झालाय, पण तरुण पोरांना आवर्जून की 50 वर्षाचा अनुभव आहे तुमचा, मातीचा गोळा आणला आज एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल, काय सांगाल? म्हणजे कसा तयार केला थोडं दोन याच्यात सांगा आम्हाला वाक्यात, कशा पद्धतीनं केला तयार?
तयार सगळेच आपल्या घरातल्यांचं बी लक्ष आहे, पोरांचं आहे, घरातल्यांचं आहे, सगळ्यांनी आपलं मन लावून तो घरच्या पोरागतच सांभाळला आहे त्याला असा.
पोरागत सांभाळला.
सांभाळलाय चांगलं.
बरं, आता मित्रांनो ह्यांची टीम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज बैल पळाला, बैल कुणामुळे पळाला असेल तर ह्या व्यक्तीमुळे.
बोला की.
आत्ता ते ते म्हणतात <laughs> फोन यायला सुरुवात झाली. ड्रायव्हर
एक 5 मिनिटं थांब, फोन करतो.
फोन सारखे येतात.
काय म्हणता?
फोन सारखे येतात म्हटलं आता.
आता लय फोन येणार.
<laughs> बरं, कितवा गुलाल म्हणजे बैलगाड्या चालू झाल्यापासून तुम्ही प्रत्येक मैदानात असताच म्हणा.
ते आता काय आठवल इतकं सांगणं इतकं कमीच आहे.
हां, पण मला विशेष काय वाटते माहिती आहे का, मी तुमच्याकडे येतो की नवीन म्हणजे जो तयार होतो बैल त्याच्यावर तुम्ही जादा बसता आणि गुलाल प्राप्त करून देता, काय सांगाल?
कसं होतं, सगळीच आता एक नंबरातल्याच गाड्या आणते ती, मग 4 नंबरातला बैल घेऊन बी गुलाला ठेवणं पाहिजेच की.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आता रोजच स्पीडचा बैल पावायचा, मग ती काय म्हणणार, रोज उठलं की चांगल्याच गाड्या आणतोय.
हां,
चांगलाही बैल उजेडात आणला पाहिजे ना.
वा, तुम्हाला काय पळवताना ह्याचं वैशिष्ट्य दिसलं?
हा, पहिल्यापासून म्हणजे 2-3 बाऱ्या झाल्या आपल्याकडून पावायच्या.
हम्म.
वासरू पावायचा काय अडचण येत नाही, पुढचं रान तर म्हणजे घालतो, म्हणजे निकालात जातो का तर जातो.
हम्म. हम्म.
आता बी सीमेला गाडी वासरानं ओढली का तर ओढूनच लावली तिनं पुढं, काय अडचण.
हम्म. हम्म. चांगली दोन्ही बैलांचं कौतुक आहे.
तो बी बैल म्हणजे काय कच्चाच नाही, तो बी बैल चांगलाच आहे.
हम्म. हम्म.
तो बी बैल म्हणजे आपला असा तसा म्हणजे चांगल्या माणसाचा बैल आणि चांगल्या पायऱ्याला तो बी बैल आहे.
हम्म. हम्म.
पायरा नव्हता दोन्ही बैलाच नाही.
तो अचानकच.
आणि काल फोन आला ह्यांचा, बैल नाही आपल्याला, आयला बैल नाही म्हणलं, ही शारदा पाटलांची वायर आहे म्हणलं, वायरनं आपली गाडी पळल.
हम्म. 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 तुम्ही पायरा केला होता?
हो, मी बैल सुचावला, यांनी कॉन्टॅक्ट केलं, पळ म्हणे.
वा. हां.
मला म्हणले तुम्ही गाडी हाणाल का, म्हणलं हाणतो गाडी.
हम्म. हम्म.
गाडी हाणली, आज फायनल राहिली.
मित्रांनो, ड्रायव्हरचं यश आहे. आखू ड्रायव्हर, तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा, कारण ते आखू ड्रायव्हर लोकांना नाही, पूर्ण नाव सांगा.
आको ड्रायव्हर अपशिंगे, माझा आकाश संपत निकम, अपशिंगे मिलिटरी.
हां. होय. किती वर्ष बैलगाड्यात आहेत?
झाली 3-4 वर्ष झाली चालू, म्हणजे बंदीच्या आधी बी हाणत होतो, पण चालू झाल्यापासून तर कायम आहेच.
हां. मित्रांनो, तरुण आहेत आणि अतिशय उत्कृष्टपणे गाड गाडतात.
बैल म्हणजे हाणाय गाडी म्हणजे न्हावीच्या बैलाची गाडी हाणायचं म्हणजे लय मोठं भाग्य लागतं.
कुठली नावाची? वजीर.
वजीरजी त्या बैला बसणं म्हणजे आपल्याला काय असतं, त्या बैलानं सगळं घडवून दिलं, त्याच्यासारखा बैल होणेच नाही.
आणि हां हां, नावीचा वजीर. मित्रांनो, त्या
त्या बैलासारखा म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात बैल होणेच नाही पुन्हा, त्याच्या इतकं तर स्पीडच नाही कोणाला.
बर आप
एकदा जर जो पलीकडे जाऊन अलीकडे आला, छकडा 2 छकड्यां पुढं गाडी पाहणार असू द्या, मागणंच जाऊन मारायचा का तर मारायचाच.
हम्म.
त्यांचा खोंड बांडा लाडक्या आणि वजीर सलग 8 मैदानं मी कोरेगावात राहिलोया, सलग घरची गाडी घेऊन.
हम्म. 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 हां
म्हणजे वय झाले बैलाचं तरी बैलाच्या तितकीच रग आहे अजून. नुसता छकड्यात बसलो ना तरी बैलाला असं नको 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 का होत.
हां. <laughs> बघा मित्रांनो, हा सगळी बैल पळवतात.
बादल फडके शेटचा आणि वजीर त्या गाडीचं म्हणजे ती गाडी हाणाय बी काय ना, तसली बैलच नाही ती बघा आता.
बर, आता आपण म्हणजे तुम्ही सांगता यांची मोठी मुलाखत घेऊयात, पण आज ताकदीनं पळाला. टीम मोठी आहे, टीम बघू शकता.
काय करता तुम्ही?
हा, शेठ आहेत मोठे.
आम्ही असतोय सोन्या चांदीच्या दुकानला. पण आमच्या आप्पांचं जरा कसं आहे, दोस्ती आता जरा नवीन झाली होती. दिलदार मनाचे आप्पा आहेत. मग त्यांच्या बैलाने आज आपलं मैदानामध्ये आज चांगलं म्हणजे कदमवाडीच्या मैदानाला आज त्यांनी चांगलंच वर्चस्व गाजवले वासराने. भरपूर आनंद आहे आपल्याला, काय अडचण नाही.
दादा आप्पा 11 बैल आहेत, काय सांगताय?
भरपूर आहेत, 11 बैल आहेत.
अरे बापरे.
शंभू हिंद केसरी झाला आमचा पेडगावला आता आदातला. हां, संचिता कुमारी गणेश भैया वाजर ओमप्रकाश मोहिते गारडी या नावाने झाली. अच्युत ड्रायव्हरने आणली होती गाडी. संभा
11 बैल आहेत म्हणजे निश्चित आपण घेऊयात कधीतरी.
पैरेकरीच आहेत आमचे.
पैरकरी. बर दादा, मला सांगा ना की कदमवाडीचा गुलाल किती वर्षानं भेटलाय तुम्हाला?
कदमवाडीचा पहिल्या सोन्यानं दिला होता मला. म्हणजे फायनलला निकाल झाला होता शेवाळ्याबाचा आमचा, म्हणजे सामना झाला होता, 1-2 नंबर झाला होता, त्याच्यावर हेच मिळाला आता फायनल.
किती वर्ष साधारण आहे?
एक 10 पण हो
15 वर्षानं हा गुलाल.
नाही, 10 वर्ष झाली.
पण मला हे जाणायचे की सोन्या झाला म्हणजे तुमचा जुना सोन्या पळाला, त्याच्यानंतर बैल चांगला आपल्या दावणीला पाहिजे. 50 वर्ष तुम्ही बघितलेत, तर ह्या बैला केला तो पूर्ण म्हणजे आपण म्हणून शोध की मोहीम थांबवली सोन्यानं.
बरोबर हो, सोन्यानं आपला बरंच गुलाल दिलं, समाधान आहे.
है ना? काय हो सांगाल दादा, आता तरुण पोर आहे, सगळे बैलगाड्याचं आहे, तुमचं करिअर 50 वर्षाचं आहे, मला नाही वाटत
बैल म्हणजे माझी लय पळाले, राजा पळाला आहे, पुन्हा दुसरा राजा, लाडक्या, सोन्या, एक एक नंबरातली बैल होती. हो, 5 दिवसात 3-3 फायनल आणली ती एक नंबरचं मी जेपींच्या डाक्यावर, जेपी पाटलांच्या, असं केलं.
बैलगाड्याकडे कसं बघावं दादा? आता शेवटचा प्रश्न घेतो, तुमचा जास्त वेळ घेत नाही. एक जस्ट तुम्ही एक वडीलधारे व्यक्ती आहे म्हणून काय सांगताल?
बैलगाडीकडे आपलं सगळ्यांची बैल आपली म्हणूनच बघायचं, सरळ मार्गातनं खेळायचं, डबल पळवायचं नाही, काय कुठली आपलं नियमातनं सुटायचं, सगळं नियमानं खेळायचं आपलं, नियमानंच खेळायचं.
नियमानं खेळलं पाहिजे. मित्रांनो, ज्यादा वेळ घेत नाही, ह्यांच्याकडे तरी चांगली मुलाखत घेऊया. अनुभवाची खूप मोठी शिदोरी आहे, ह्यांच्याकडे आहे, दादांकडे आहे, लाला पाटील सुपणे यांच्याकडे आहे. तर मित्रांनो, त्यांचा सोन्या गुलालात राहिलेला आहे आणि गुलालात राहणं महत्त्वाचं आहे कदमवाडीच्या मैदानात. धन्यवाद.